राम राम मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की बा हा रोज हातानं स्वयंपाक करून खाऊ घालते मुलांना, हातानं चहा करतो, हातानंच कपडे धुतो, हे सर्व कामं मी हातानेच का करतो त्याला खूप मोठं एक कारण आहे. प्रत्येकच माणूस जो घरातले कामं करतो तो बायकोचा गुलाम नसतो. थोडासा पाय वर करतो ना. हे बघा मित्रांनो, हा आजार तुमच्यापैकी बऱ्याच म्हणजे लोकांना माहिती असेल किंवा माहिती नसेल. कधीही बरा न होणारा हत्तीरोग हा आजार माझ्या बायकोला झालेला आहे. तर अशा परिस्थितीत आपण तिच्याकडून काय अपेक्षा करावं? तिला काहीही करता येत नाही, बसताना पण खूप त्रास होतो. बस हे पहा, तिचा हा जो पाय आहे ना, हा पाय अख्खा याच्यापेक्षा पण आहे ना डबल नाही ना, टोंगळ्यापासून वर मांडीपर्यंत तिचा पाय आहे ना याच्यापेक्षा पण जास्त सुजलेला आहे. तर वरती तुम्ही पाहू पण शकणार नाही. तर मला दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे माझी तेरा चौदा महिन्याची आणि चार वर्षाचा मुलगा आहे. इतकी म्हणजे खूप वाईट परिस्थिती मित्रांनो तिची, कारण ती या असा पाय सुजलेला असल्यामुळे ना तिला काहीच काम करता येत नाही. आणि एक तर ह्या आजाराविषयी बऱ्याच लोकांना माहीत पण असेल, हत्ती रोग म्हणतात त्याला. तिला काही काम पण करता येत नाही. ह्या अशा काय काय तिला थोड्या असे फोडं येतात पायावरती, आणि ह्या असे फोडातून मग फुटल्यानंतर ना खूप त्रास होतो बा तिला. असं बसायचं जरी असलं तरी ती बसायचं जरी असलं ना तरी पण तिला नाही का हात धरून बसावं लागतं, उठावं लागतं, हात धरूनच उठायते. खुर्चीवर बसता येते, खाली जर बसायचं असलं खूप त्रास होतो, कारण तिला मांडी घालता येत नाही, एक तर पाय लावून बसता येते आणि असं असल्यावर काय स्वयंपाक करेल ती, काय कपडे धुईल, त्याच्यामुळे घरातील सर्व कामं मलाच करावं लागतात. चाल रे, चाल चहा करू आपण, चाल आता ठेवतो चहा. चूल तर सगळी इजेल हे. चांगल्या अशा काड्या काड्या दे तू इथं बस पाटावर, मी चहा करतो आपल्याला मम्मीला प्यायला. बस बाळा इथं बस पाटावर, बस बस पाटावर, बस बाळा, बस खाली. आबी तू या पाटावर बस बस.
चला टाका, चला काड्या टाका. आस, बघा आता आणले भांडे धुवून. काय झालं तिथे? हो दीदीला लय सर्दी झाली बाबा. पावडर टाक, थोडी चाय पावडर टाकतो, पत्ती. पेटली बघा चूल आता. दीदीला लय गडबड झाली बाबा डबरोटे खायची. दीदे चाय होते, चाय होते बाळा, थांब ना. चाय होते बाळा, चाय चाय होते ना चाय.
सामान काय कसं बॉय
झालाय बाबा थोडा आता उकळायचा. ओ बा काय बाळा,
आता तुला टाका लागते आता हे पटकन पेटल.
काय थांब, मी सांडच घेऊन येतो. हा पकड. चला झालाय चहा.
हा आता झाला आमचा चहा. गरवा गरवा.
बाबू हा बी धर, आज चाळणी धर, दीदीच्या दीदीच्या चहावर चाळणी धर, व्यवस्थित धर. हा हात जळाल
हा नाही
बरोबर धर ना, बस होईल दीदीला.
दिदे
बस थांब. हा पकड तुला कप धर, तुला कपावर धर.
हे मला हा काय होणार नाही त्याला, काय होणार म्हणजे थोडे
उचल चाळणी.
मला उठा का झाला?
परत दिलं तुला. हां चल या कपात धर, मम्मीच्या कपात धर,
आयु
मम्मीच्या कपात धर. वर वर उचल.
तुम्हाला तुम्हाला
बस मी घेतो या वाटेत. मम्मीला चहा आणून देतो. धर, माशी पडायला.
हा पाणीले
तर मी घेतो चहा वाटीत.
हा काका तुम्हाला वडीचा घेता पप्पा लांब लांब जातो आणि आता स्वयंपाक करून बाहेर आलो. काही थोडं ना काय काय तर स्वयंपाक करून बाहेर आलो.
चल घे अभि तू चहा.
येतो एक टाका पुलकला आम्हा.
हे माझ्या दिदीची डबरुटी. दिदे तो डबरुटीच्याच भिजवली का? नाही तशी नाही करू, पडशील ना बाळा. हे आपला चहा. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला आता कळत असेल एकंदरीत माझी परिस्थिती कशी आहे. आमचा प्रेमविवाह झालेला आहे आणि माझं आणि तिचं प्रेम कसं जुळलं, कुठल्या परिस्थितीत आम्ही लग्न केलं, किती अडचणी आल्या. आणि एकतर तिचा आजार हा जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून तिला तो आजार आहे. एकतर त्या आजाराचा कुठेही इलाज नाही, कुठेही इलाज नाही, कुठेही त्या बरा होणार नाही, त्याच्यावर काही उपाय नाही. जोपर्यंत ती आहे तोपर्यंत तिला तो आजार राहणार आहे. परंतु त्या आजारा आहे असं जर समजा मनात ठेवून जर आम्ही जगलो तर आम्ही एक दिवस पण जगू शकणार नाही. परंतु माझ्या मुलाबाळाकडं पाहून आणि बस त्यांच्यासाठीच आता जगणे. कुठलीही परिस्थिती आली, कितीही संकट आले तरी सर जगण्याची आशा काय आम्ही दोघंही सोडणार नाही. कारण की माझ्या मागं मी तुम्हाला पहिले सांगितलेलं आहे, माझ्या मागं दोन मुलं आहेत. एक माझी मुलगी आहे तेरा चौदा महिन्याची आणि मुलगा आहे माझा चार वर्षाचा. बस आता जे काय त्या दोघांसाठी जगणे आणि जोपर्यंत माझ्या पत्नीचं आयुष्य आहे माझ्यासोबत ईश्वरानं लिहिलेलं आहे तोपर्यंत तिच्यासोबत मी हसत खेळत माझं आयुष्य काढील. आणि बस आमचं लग्न कसं झालं, काय झालं, किती अडचणी आल्या कसं प्रेम जुळलं, कुठल्या परिस्थितीत आम्ही लग्न केलं, हे तुम्हाला सर्व मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि व्हिडिओ जर मला थोडा जरी आवडला असेल ना, थोडासा जरी व्हिडिओ आवडला असेल ना, तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.